आपण यांना पाहिलंत का? त्याचा आपल्या वडिलांवर खूप जीव होता. त्याच्या आईच्या अचानक जाण्याने जीवनात एक पोकळी निर्माण झाली होती. परंतु त्याच्या वडिलांनी त्याला कधीच आईची माया भासू दिली नाही. आज तो जो काही होता त्याचे सगळे श्रेय तो आपल्या वडिलांना द्यायचा. काही दिवसानंतर त्याचे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर सुद्धा नवीन नवीन कुठेही नवरा बायको फिरायला जाताना तो वडिलांना सुद्धा सोबत घेऊन जायचा. त्याचे मित्र त्याला नेहमी सल्ले द्यायचे, अरे तू नेहमीच काय वडिलांना नेतो, दोघंच जात जा, वडिलांना कशाला नेहमीच कबाब में हड्डी बनवतो. पण तो ऐकायचा नाही. परंतु असंच दिवसामागून दिवस जात असताना बायकोची सुद्धा खूप चिडचिड व्हायची. बायकोला असं वाटायचं, नवरा आणि बायको कधीतरी तरी निवांत आपण सहलीला जायला पाहिजे, कधीतरी फक्त दोघांनीच असायला पाहिजे. पण तसे व्हायचे नाही. हळूहळू त्यालाही या सगळ्या गोष्टींचा कंटाळा आला होता. आणि असंच एका दिवस पती पत्नी आणि वडील तिघे मिळून एक सहलीचं प्लॅन करतात. अखेर 2-4 दिवसात ती सहल आटपून माघारी फिरताना एका ठिकाणी वडिलांना घेऊन तो देवदर्शनासाठी गेला. देवदर्शनाच्या वेळी गर्दीत त्याने जाणून बुजून आपल्या वडिलांचा हात सोडला आणि त्यांना काही कळण्याच्या आतच गर्दीचा फायदा उचलत त्या ठिकाणाहून त्याने काढता पाय घेतला आणि पत्नीसोबत त्याने मुंबईच्या दिशेने पलायन केले. मुंबईत आल्यावर सर्वप्रथम त्याने टीव्हीवर आपण यांना पाहिलंत का या कार्यक्रमात आपली वडील हरवल्याची बातमी देऊन आपल्या कर्तव्यापासून मोकळा झाला होता. आता तो निश्चिंतपणे आपले सर्व लक्ष नव्याने सुरू झालेल्या आपल्या संसारावर केंद्रित करणार होता. धन्यवाद.